अश्लीलताचा कळस या लोकांनी गाठलेला आहे. ओटीटी प्लॅटफॉर्मवर वेगवेगळ्या साईट्सद्वारे अश्लील गोष्टी हे दाखवत आहेत. भारतीय संस्कृतीला हे मान्य नाही आहे. स्वातंत्र्याच्या नावावर काहीही अश्लीलतेचा कळस यांनी गाठलेला आहे, धुडगूस घालताय. मी मध्यंतरीच्या काळात संसदेत मागणी केली होती, या ओटीटी प्लॅटफॉर्मवरती बंदी आणली पाहिजे, त्यांना सेन्सॉरशिप लावली पाहिजे. काही साईट्स शासनाने बंद केलेल्या आहेत आपल्या मागणीनंतर आणि आता पुन्हा एकदा ओटीटी प्लॅटफॉर्मला सेन्सॉरशिप पाहिजे ही मागणी पुन्हा एकदा उचल धरत आहे. अशा अश्लीलतेच्या ज्या काही साईट्स आहेत त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. अशा लोकांवरती सांस्कृतिक जी काही स्वातंत्र्य आहे, सांस्कृतिक सभ्यता आहे, तिला त्याच्यावर घाला घालण्याचं काम करतात, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.